चला तर मैत्रिणींनो, आज मी इथे 1 किलो बटाटा घेतलेला आहे.
नमस्कार, आज इथे मी 1 किलो बटाटा शिजवून घेतलेला आहे.
आता ह्या बटाटा मी सोलत आहे, शिजून सोलत आहे, कारण आपल्याला इथं वडा सांबार बनवायचा आहे, त्यासाठी इथे मी बटाटे सोलून घेत आहे.
मला वडा सांबार बनवायचा आहे. चला तर बटाटे मी सोलून घेत आहे. बटाटे तर आपले सोलून झालेले आहेत.
तर बटाटा तर आपला सोलून झालेला आहे.
आता हे
चला तर आता बटाट्याच्या
बटाटा मॅशरने मी सर्व बटाटा बारीक मऊ करून घेत आहे.
मॅशरने आपण
त्यात थोडीशी मीठ, मिरची, लसूण टाकून दिलेला आहे आणि हळद पण टाकलेली आहे.
बटाटा सगळा बारीक तर करून झालेला आहे आपला. त्याच्यात तिथं हळद टाकून दिलेली आहे मी, मीठ, मिरची, लसूण घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता.
हळद आणि मीठ, मिरची, लसूण, त्याने आपला वडा खूप छान लागतो.
आणि आता ही कोथिंबीर टाकून देऊया आपण.
आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे.
आता आपल्याला छानसे याचे मिक्स करून
चला तर आता आपण सर्व मिक्स करून घेऊया, कारण आपल्याला आता वडे बनवायचे आहेत,
वडे बनवायचे आहेत. हे सर्व आपण मिक्स करणार आहोत मीठ, मिरची, लसूणमध्ये. आता मी वडे थापून घेत आहे.
बटाटा वडे.
बघा, वडे तर बनवून झालेले आहेत आणि थोडंसं पीठ ठेवलेलं आहे चटणी नंतर बनवण्यासाठी.
अशा प्रकारे मी वडे बनवून घेतलेले आहेत. बाकीची चटणी नंतर बनवणार आहे म्हणून ठेवलेली आहे.
चला तर आता आपण पीठ मळून घेऊया.
आता हे वडे मी
चला तर आता आपण
तळून घेणार आहे.
वड्यासाठी पीठ खलून घेऊया.
चला तर आता पीठ खलवून घेऊया, चण्याचं पीठ.
चला तर थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ खलून घेणार आहोत.
थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ खलवून घेऊया.
चला तर आता 1 चमचा मीठ टाकून घेऊया आणि आपण हे छानसं खलून घेऊया.
1 चमचा मीठ टाकून दिलेला आहे पिठामध्ये.
थोडं थोडं पाणी टाकून खलून घेऊया.
चला तर छानसं पीठ आपण मिक्स करून घेऊया.
बघा, अशा प्रकारे कालून घ्यायचं आहे आपल्याला,
बघा, अशा प्रकारे पीठ आपल्याला बनवायचं आहे वडे बनवण्यासाठी.
तुम्ही बघू शकता असं. आता आपल्याला याचे वडे बनवायचे आहेत.
घट्ट नाही आणि पातळ पण नाही, मीडियम. गॅसवर आता मी कढई ठेवून दिलेली आहे तेल तापण्यासाठी.
चला तर गॅसवर मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेल पण चांगलं आपलं तापलेलं आहे.
आता पटकन आपल्याला वडे काढून घ्यायचे आहे. सांबार झालेला आहे,
चला तर आपण आता वडे तयार करून घेऊया.
तेल पण छान तापलेलं आहे. चला तर आता मी वडे टाकून घेत आहे.
यामध्ये मी टाकून देते. पीठ घट्टच केलेलं आहे आपण. अशा प्रकारे मी सर्व वडे काढून घेणार आहे.
अशा प्रकारे मी सर्व वडे टाकून दिलेले आहेत.
अशा प्रकारे आपले वडे टाकून दिलेले आहेत, बघू शकता मस्त झालेले आहेत आपले हॉटेलसारखे वडे.
बघा, मस्त झालेले आहेत आपले वडे.
अशा प्रकारे आपण वडे काढून घेत आहे.
अशा प्रकारे मी सर्व वडे काढून घेतलेले आहेत.
प्लेट घे ना तुम्हाला नंतर बोलणार आहे, पण तरी मला बोलल्याशिवाय नाही होत.
गरम गरम वडा सांबार.
हां, अशा प्रकारे आपले वडा सांबार डिश तयार झालेली आहे.
तुम्ही बघू शकता, बघा सांबार, वडे, पाव.
तुम्ही बघू शकता इथे पाव आहे.
तुम्हाला जर माझे वडा सांबार आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
इथं अजून वडे पण आहेत.
पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
घरच्या घरी वडा सांबार.